नमस्कार, माझं नाव सानिका कुपटे. माझा विषय आहे माझे आवडते पुस्तक. मला तर वाटतं की आपल्या पिढीचे जे लोक आहेत त्यांना सगळ्यांनाच वाचनाची आवड आवड होतीच आणि लहानपणापासून चांदोबा, ठकठक, छोटू अशी पुस्तकं वाचत वाचत आपण मोठे झालो. वयानुसार वाचन बदलावे अशा मताची मी आहे, कारण काही बरेच लोक मोठे झाले तरी छोटी बालकांची पुस्तकं वाचतात, परंतु आपण जसे जसे मोठं होते मोठे होतो तसे तसे माणसाने माणसाने वाचन आपले बदलले पाहिजे. वाचनाने आपण समृद्ध होतो आणि आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला मिळते. आता वाचनाचे अनेक प्रकार आहेत आणि पुस्तकं असतात. आता सगळीच पुस्तकं आपल्याला आवडतात, पण त्यातही ठराविक पुस्तकं ही आपल्या आवडीची असतात, कारण ती आपल्या जीवनावर प्रभाव टाकतात. तर गूढकथा असतात, काही मनोरंजनात्मक कथा असतात, काही कादंबऱ्या ह्या प्रेमकथा असतात. पण मनोरंजन म्हणजेच आप-, काही बरेच पुस्तकं वाचून आपले मनोरंजन होते, पण मनोरंजन हे तात्पुरते असते आणि आपले आयुष्य म्हणजे नुसतं मनोरंजन नाही. तर आता जर तुम्ही प-, रेग्युलर जर पेपर वाचत असाल, जर बातम्या ऐकत असाल, तर आपण बघतो की आईने मोबाईल काढून घेतला किंवा म-, गेम खेळायला दिलं नाही, इतक्या छोट्या छोट्या कारणाने मुलं आणि मुली आत्महत्या करतात. मग अशा वेळेस त्या मुलांना नकाराची सवय लागली पाहिजे. त्यांच्या आयुष्यामध्ये जरी छोट्या छोट्या वाईट घटना घडल्या किंवा छोटीशी संकटं आली तर त्यांना तोंड कसं देता आलं पाहिजे त्यांना. म्हणजे आत्महत्या ही पळवाट झालेली आहे खरं तर. म्हणजे झालं काही थोडंसं मनाविरुद्ध झालं की आत्महत्या करणं. पण माझ्या आवडतं आता ह्या पुस्तकाबद्दल मी बोलणार आहे. त्या पुस्तकाचं नाव तुम्ही मला वाटतं ओळखलं असेलच, सिंधुताई सकपाळ यांचं मी वनवासी. मी वनवासी पुस्तक हे जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला त्या प्रत्येक वाक्यामध्ये, प्रत्येक ओळीमध्ये तुम्हाला जीवन कसं जगावं हे शिकवलेलं आहे त्यांनी. म्हणजे त्या बाईंनी अनेक संकटं झेलली, इतकी संकटं झेलली की त्यांना माहेरचाही आ-, आधार नव्हता, सासरचाही आधार नव्हता. म्हणजे नवऱ्याने जेव्हा त्यांना घराबाहेर काढलं, गोठ्यात राहायला दिलं, तेव्हा त्यांच्या सख्ख्या आईनेही त्यांना थारा दिला नाही. म्हणजे आपण म्हणतो की चला सासरचे छळताय, आपण माहेरी जाऊ, माहेरी आपल्याला आधार मिळेल, परंतु त्या बाईंना माहेरीसुद्धा आधार मिळाला नाही. अशा वेळी त्यांच्या मनात सुद्धा आत्महत्येचे विचार आलेले होते. त्या जेव्हा एका स्टेशनवर घरदार सोडून आपल्या मुलीला घेऊन स्टेशनवर आल्या तेव्हा त्यांना वाटलं हे जीवन जगण्यात काय अर्थ आहे, आपली जर कोणालाच गरज नाही आहे तर हे जीवन जगून काय उपयोग आहे. आपल्या मुलीला मांडीत घेऊन बसलेल्या असताना त्यांना शेजारी एक बाळ रडताना दिसले जे भीक मागत होतं, आणि त्या बाळाला बघून त्यांचा तो आत्महत्येचा विचार त्या क्षणी बदलला आणि त्यांनी सौ-, त्या ह्या बालक ह्या अनाथ मुलांसाठी आपण आपलं अख्खं जीवन घालवायचं ही प्रतिज्ञा केली आणि त्या अनाथांची माय झाल्या.
तर मला वाटतं की हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर आपल्याला कळतं की आयुष्यामध्ये छोटी छोटी म्हणजे जी फालतू आहेत, म्हणजे फालतू कारणं, मी तर फालतू हा शब्दच वापरते की फालतू कारणामुळे अनेक मुलं आणि मुली आपले जीवन संपवतात. आत्ताच ऐरोलीमध्ये एक घटना घडलेली आहे, दहावीच्या मुलींनी आत्महत्या केली. कारण काय, तर तिला शिक्षकांनी खूप घालून पाडून बोलले, तुम्ही अमुक जातीचे आहेत किंवा तुझी काय लायकी आहे या शाळेत शिकायची, आणि त्या मुलीने घरी येऊन आत्महत्या केली. तर मी म्हणते की संवाद साधा तुम्ही आपल्या मुलांशी, आपल्या मुलांशी संवाद साधा, त्यांच्या शाळेमध्ये किंवा जीवन जगताना तुम्ही कसं जगलं पाहिजे. एखादं पुस्तक मुलाला वाचायला द्या, जे तुम्हाला आवडतं ते पुस्तक वाचायला द्या, त्याच्यावर चर्चा करा आणि मुलांना सांगा, अरे हे तर एकदम फालतू संकट आहे, याच्यासाठी तू आत्महत्या करतोस, म्हणजे हे फार चुकीचं आहे. आत्ता जे समाजात चाललेलं आहे ते गांभीर्याने बघितलेलं पाहिजे. मी तर म्हणते ना की ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून नक्कीच मुलांना परावृत्त केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ही अशी पुस्तकं त्यांना जर वाचायला दिली तर त्यांना वाटेल की अरे खरोखरच आपण म्हणजे अतिशय वाईट विचार करतो आपण, आत्महत्येसारख्या विचारापासून प्रवृत्त जर तुम्ही ही पुस्तक वाचलं तर नक्कीच ही मुलं ह्या आत्महत्येपासून प्रवृत्त परावृत्त होतील, प्रवृत्त होणार नाही असे मला वाटते. म्हणून हे पुस्तक अतिशय छान आहे, ते सगळ्यांनी वाचलंच असेल मला वाटतं, आणि जर कोणी वाचलं नसेल तर वाचा, आपल्या मुलांनाही वाचायला द्या आणि वयानुसार आपले वाचन बदला. एवढे बोलून मी माझे बोल संपवते. धन्यवाद.